हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? आजचा आपला व्हिडिओ होणार आहे इयत्ता आठवी स्कॉलरशिप एक्झामची परीक्षा डेट आली का, त्याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा, तुम्हाला थोडीफार इन्फॉर्मेशन ह्यातून मिळून जाणार आहे. तर तुमची परीक्षेची तारीख काय आहे हे सर्व तुम्हाला नक्की माहित असायला हवं. तुम्हाला वेळेनुसार ते चेक करावंच लागणार आहे, तुम्हाला अपडेट घ्यावे लागत राहणार आहे. तर आम्हाला सुद्धा जे जे अपडेट मिळत राहतात ते तुम्ही तुमच्यापर्यंत शेअर करायचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर तसंच आज इयत्ता आठवी साठी आपली परीक्षाची तारीख काय आहे, परीक्षाची तारीख जाहीर झाली आहे का, याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. त्याआधी अकॅडमी मध्ये आपला नवीन बॅच स्टार्ट झाली आहे स्कॉलरशिपची, जी ऑनलाईन असणार आहे इयत्ता पाचवी व आठवी करिता. आणि ही बॅच आता सध्या दिवाळी धमाका ऑफर चालू आहे, ज्यामध्ये तीन हजाराची बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त मिळून जाणार आहे हजार रुपयामध्ये. तर लवकरात लवकर मित्रांनो तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे. आणि ह्या बॅचचे वैशिष्ट्य असे आहेत की तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर्स होणार आहेत, तसेच जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स हे मोफत मिळणार आहेत आणि व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे, ज्याने कोणी ग्रामीण भागात असल्यास किंवा त्यांच्याकडे रेंज नसेल किंवा काहीही प्रॉब्लेम असल्यास ते जर त्यांच्या जर नेटचा काही इश्यू असल्यास ते व्हिडिओ डाउनलोड करून घेऊ शकतात आणि ते व्हिडिओ नंतरही बघू शकतात. तसेच व्हिडिओ जे लेक्चर्स आहेत तुमचे अशा प्रकारच्या डिजिटल बोर्डवरती होणार आहे, ज्याने काय होणार आहे तुम्हाला अशा प्रकारचे छानपैकी पिक्चर्स सहित किंवा मग असं सगळं नीट डिजिटली तुम्हाला शिकायला मिळणार आहे. तसंच लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहे, ज्याने काय होणार तुमचं कुठलं लेक्चर राहिलं किंवा तुम्ही ते अटेंड नाही करू शकले तर ते लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा किती कधीही बघू शकतात. तर अशा सर्व आपण ह्या ऍप सॉरी ह्या बॅच मध्ये आपण हे बेनिफिट्स दिलेले आहेत स्पेशल स्टुडंट्सचा विचार करून. तर ह्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. तुम्हाला ऍडमिशन घेण्यासाठी कॉन्टॅक्ट करायचा आहे ऍडमिट ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, किंवा तुम्हाला जर कुठली अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअप सुद्धा करू शकतात आणि अधिक माहिती विचारू शकतात. तर अजून काय हवं मित्रांनो, लवकरात लवकर बॅच जॉईन करा आणि ह्या बॅचचा लाभ घ्या. तर व्हिडिओला आपण सुरुवात करू की आपली परीक्षेची डेट जाहीर झाली आहे का इयत्ता आठवी करिता स्कॉलरशिप एक्झाम मध्ये. तर त्यासाठी आपण बघूया Scholarship exam date standard eight Maharashtra. महाराष्ट्रामध्ये स्टँडर्ड एट ची स्कॉलरशिपची डेट काय आहे हे आपण सर्च केलेलं आहे गुगलला, तर आपण ते बघणार आहोत. काही काहींना नाही येत हे आपल्या सर्च करता कशी इन्फॉर्मेशन घ्यायची, त्यासाठी आपण हे स्टुडंटसाठी हा व्हिडिओ केलेला आहे. बऱ्याच लोकांना माहिती आहे आपण हे कसं सर्च करू शकतो, कसं बघू शकतो, पण ज्यांना नाही कळत त्यांच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की बघा. तर ह्यामध्ये आहे की the Maharashtra scholarship exam for standard eight in two thousand twenty six will be held in February two thousand twenty six. म्हणजेच की तुमची जी एक्झाम आहे त्याची डेट अजूनही यांनी दिलेली नाहीये. इथं फक्त लिहिलेलं आहे February two thousand twenty six मध्ये तुमची एक्झाम कंडक्ट होणार आहे. ठीक आहे, तर जेव्हा डेट येईल तेव्हा सुद्धा आपण ह्याच्यावरती व्हिडिओ बनवणारच आहोत. पण तरीही काही काहींना माहित नसतं कुठल्या मंथ मध्ये एक्झाम होणार आहे, तर त्यासाठीचा आपण हा व्हिडिओ बनवला आहे. एक्झाम डेट अजून जाहीर झालेली नाहीये, परंतु आपल्याकडे मंथ आहे फेब्रुवारी. ठीक आहे, फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या हप्त्यामध्ये एक्झाम होते होते आणि होतेच. तर काही चेंजेस आल्यास ते आपल्याला अपडेट करत असतात. तर हे सर्व अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणारच आहोत. तर other info important dates for this exam includes the application last date in December two thousand twenty five. म्हणजे अप्लिकेशनची लास्ट डेट आहे December two thousand twenty five. Okay, तुम्हाला अप्लिकेशनची डेट तुम्हाला डिसेंबरची असणार आहे दोन हजार पंचवीस, म्हणजे आत्ताची December. Hall ticket release in January two thousand twenty six. आणि तुमचे एक्झामचे जे हॉल तिकीट आहेत मित्रांनो ते जानेवारी मध्ये तुम्हाला मिळणार आहे. जानेवारी मध्ये ते जाहीर होणार आहे डेट, त्या डेटला तुम्ही ते हॉल तिकीट जाऊन डाउनलोड करू शकता, घेऊ शकतात. And the answer key release in March two thousand twenty six. Obviously students, तुमची जर एक्झाम फेब्रुवारी मध्ये होणार आहे तर तुम्हाला आन्सर की हे मार्च मध्ये मिळून जाणार आहे, मार्च दोन हजार सव्वीस. ठीक आहे, तर ह्या डेट्स आहेत मित्रांनो, डेट्स नाही सॉरी मंथ्स दिलेले आहे सध्या तरी. तर Maharashtra scholarship exam two thousand twenty six for eight standard. Okay, आठवी साठीची हे इन्फॉर्मेशन आहे स्कॉलरशिप एक्झामची. तर अप्लिकेशनची लास्ट डेट तुम्हाला कळालं आहे December two thousand twenty five, two thousand twenty five. Okay, hall ticket असणार आहे जानेवारी टू थाउजंड ट्वेंटी सिक्स, म्हणजे पुढच्या वर्षी, म्हणजेच की टू थाउजंड ट्वेंटी सिक्स मध्ये.
आणि एक्झाम डेट आहे February two thousand twenty six. तसेच आन्सर की तुम्हाला मिळणार आहे March two thousand twenty six. Okay, आणि रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे April two thousand twenty six. म्हणजेच तुम्हाला डेट्स नाही पण मंथ तरी कळाले आहेत. मंथ जरी माहीत असल्यास तुम्ही स्टडी करू शकतात किंवा तुम्ही प्रिपेअर राहू शकतात. तुमचं ऍडमिट कार्ड कधी येणार आहे हे सर्व तुम्ही अपडेट टाइम टू टाइम घेऊ शकतात. आणि आम्ही सुद्धा प्रयत्न करणार आहे तुम्हाला सर्व अपडेट्स देण्याचा, किंवा तुम्हाला काही इन्फॉर्मेशन अधिक हवी असल्यास तुम्ही कमेंट करू शकतात. मी नक्की प्रयत्न करेल त्यावरती व्हिडिओ बनवायचा. आणि असाच आपला हा आजचा व्हिडिओ होता की एक्झाम डेट जाहीर झालेली आहे का, तर तुम्ही असं सर्च करून सुद्धा बघून घेऊ शकतात, किंवा ज्यांना नाही येत त्यांच्यासाठी आम्ही तर आहोत. तुम्ही फक्त व्हिडिओज तुम्हाला कंटिन्यू बघत राहायचे आहेत. काही अपडेट्स आल्यास आम्ही ते अपडेट्स नक्की चॅनलवरती टाकत राहणार आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे OO Academy School Exam, आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा नक्की प्रयत्न करा मित्रांनो, ज्याने ज्याला इन्फॉर्मेशन हवी असल्यास त्याला मदत मिळेल. ठीक आहे, thank you.